ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
निपाणीतील माने प्लॉट येथे घरफोडीचा प्रयत्न, चोरी सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद. निपाणी शहरासह उपनगरात दिवसेंदिवस चोरट्यांचा धुमाकूळ वाढत चालला आहे. चोरट्यांनी कुलूपबंद घरे लक्ष्य केली असून सोन्या चांदीसह लाखो रुपयांवर आतापर्यंत हात साफ केला आहे. सततच्या चोऱ्या, दरोडे यामुळे पोलिसांसमोर तातडीने चोरांना पकडण्याचं आवाहन उभे ठाकले आहे.
या आठवड्यात निपाणी शहरात अष्टविनायक नगर, पंतनगर, शिवाजीनगर, बिरोबामाळ, चिकोडी रोडवरील कॉम्प्लेक्स या ठिकाणी चोरीच्या घटना घडल्या असून परंतु चोर पोलिसांच्या हाती लागले नाहीत. या घटनांमुळे शहरात पोलिसांकडून गस्त घालण्यात येत आहे. आज पहाटे निपाणी माने प्लॉट येथील एका शिक्षकाचं घर फोडण्याचा चोरट्यांनी अयशस्वी प्रयत्न केला. चोरट्यांनी आपले चेहरे टोपी तसेच रुमालाच्या साहाय्याने झाकून घेतले होते. चोरांनी घर फोडण्याचा प्रयत्न करत असताना पोलिसांची चाहूल लागल्याने ते तेथून पळून लपून बसले. पण काही वेळाने पोलिसांची दुचाकी गेल्यावर चोर पळ काढण्याचा प्रयत्न करत होते. त्याचवेळी पोलिसांची दुचाकी परत आल्याने चार चोरांनी पोलिसांना चाकू, कोयता दाखवत तिथून पळ काढला. हे सगळं दृश्य सीसीटीव्ही कॅमेऱ्यामध्ये कैद झालं. या सततच्या चोरीच्या घटनांमुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून पोलीस कर्मचारी, वरिष्ठ अधिकारी यांनी याची गांभीर्यानं दखल घेऊन लवकरात लवकर चोरांच्या मुसक्या आवळण्याची गरज निर्माण झाली आहे. MAHANKARYA NEWSसाठी गौतम जाधव, निपाणी.